हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी मच्छी घेऊन आलेली आहे, बोय मासा, ह्याला बोयटासुद्धा म्हणतात. इथे बघा अशा पद्धतीने मी मच्छी घेऊन आलेली आहे. सकाळी मी आणली तेव्हा जिवंत होती. मस्त ही खाडीची मच्छी आहे, जिवंत आपल्याला मिळते बाजारामध्ये. तर मी घेऊन आलेली आहे, साफ करून घेते. ह्याची पूर्ण आपल्याला ही खवळं असतात ते काढून घ्यायचे, ते कट करून मी साफ करून तुम्हाला दाखवते. आता इथे मी मच्छी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एकीकडे वाटणाची तयारी केलेली आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे, लसूण, आळं, मिरची आणि कोथिंबीर हे सर्व आता बारीक मिक्सरला वाटून घेते. गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेले ते टाकून आपल्याला परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, दोन चमचा मसाला. मसाला तुम्हाला जसं तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. इथे मी गोडा मसाला घेतला आहे आणि मसाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे वाटणामध्ये. आणि याच्यामध्ये आपण साफ करून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली मच्छी टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. इथे मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. पाणी जास्त टाकायचं नाहीये, कारण रस जास्त करत नाहीये, लागून लागूनच आपल्याला रस करायचा आहे, त्यासाठी थोडंच पाणी टाकते. शिजण्यासाठी हवे तर अजून थोडं पाणी टाकू शकताय. त्याला चांगली उकळ येऊन द्यायची. छान उकळ यायला लागलेले आहे, त्याच्यामध्ये आपण लगेच मीठ टाकून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, तुम्ही चवीप्रमाणे बघू शकताय कसं टाकायचं आहे ते. आणि ह्याच्यामध्ये कोकम टाकून घेते. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही चिंच टाकू शकता किंवा मग सुकवलेला आंबा असतो आंबोशीचा, ते टाकू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. आता इथे मी पाच मिनटं छान मोठा उकळी घेऊन शिजून घेणार आहे. इथे बघा मस्त तर्रीदार असं बोयटाचं कालवण आपल्या तयार झालेलं आहे. खूप टेस्टी झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.